करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, 1 मार्च 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी यांची जयंती वाढदिवसानिमित्त कोटी कोटी प्रणाम. परंतु प्रत्यक्ष समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपल्याला जी शिकवण प्राप्त झाली, ज्याप्रमाणे सर्व श्री बंधू भगिनी व सर्व श्रोत्यांस सविनय सप्रेम नमस्कार. आपल्याला या ग्रंथांची ओळख करून निर्माण करून देणारे तीर्थरूप डॉक्टर श्री नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी यांनी दिली. आपण पुस्तकं पाहिली, ग्रंथ पाहिले, परंतु ग्रंथांची ओळख आपल्याला, ग्रंथांचं महत्त्व आपल्याला कोणी सांगितलं नाही. आपण सर्व पुस्तकं वाचली, परंतु त्या पुस्तकातून आपल्याला काही अर्थ प्राप्त झाला नाही. ज्या ग्रंथातून प्रत्यक्षपणे मनुष्याला मानवी इति कर्तव्याचं महत्त्व म्हणजे काय, कर्तव्याचं पालन म्हणजे काय, ते प्राप्त कुठून होणार आहे, ते याच बोधातून प्रत्यक्षपणे दासाला घडलं पाहिजे. तेच म्हणजे श्री मंगलाचरण. आपलं आचरण कसं शुद्ध आणि पवित्र राहील यासाठी खुद्द भगवंताचं वचन म्हणजे श्री मंगलाचरण. आपण ज्याप्रमाणे उपासना करत असताना बघा, श्री सद्गुरू चरित्र असेल, श्रीमद दासबोध असेल, श्री मनाचे श्लोक असेल, श्री सद्गुरू सत्यदत्त व्रतपूजा व कथा, या चार भागांच्या निरूपणाचे श्रवण केल्यानेच मानवी नित्यमूल्यांची जागृती व जोपासना होईल.
आता या कलियुगामध्ये संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर मनुष्य हतबल झालेला आहे, आत्मविश्वास डळमळीत झालेला आहे. कारण का? कारण कायिक, वाचिक, आर्थिक व मानसिक या चारी बाजू आपल्या प्रत्यक्षपणे बांधल्या गेल्या पाहिजेत. म्हणून 8 विषय विकारांमध्ये आपला देह त्यांच्या ताब्यात अडकलेला आहे. काम असेल, क्रोध असेल, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या 8 विषय विकारांमध्ये आपला देह त्यामध्ये बांधलेला आहे. मग सोडवणारा कोण आहे? ही जाणीव प्रत्यक्षपणे या ग्रंथातून प्राप्त करून दिलेली आहे. ग्रंथ म्हणजे काय? संपूर्णपणे हा आपला शरीर, याची ओळख आपल्याला निर्माण झाली पाहिजे, बरोबर की नाही? त्यासाठी ज्ञान, कर्म आणि उपासना या त्रिवेणी संगमावर ज्यावेळी देह उभा राहील त्यावेळी प्रत्यक्षपणे प्रत्येक ग्रंथाची सुरुवात जर मंगलाचरणाने केली तर मंगलाचरण म्हणजे काय हे त्याचं महत्त्व समजून नक्कीच प्राप्त होईल. आत्ताच्या घडीला जर पाहायला गेलो, सर्व प्रकारे मनुष्य व्यसनामध्ये अडकलेला आहे. व्यसनामध्ये बघा, इतका व्यसनामध्ये अडकलेला आहे त्याला शुद्ध राहत नाही. सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्र काहीच पाहत नाही, इतका व्यसनामध्ये अडकलेला आहे, कारण वाईट संगत त्याला प्राप्त झालेली आहे. आता यातून मुक्त व्हायचं आहे. बघा, प्रत्यक्षपणे आपल्याला जी सवय असते ती सहसा जात नाही. आपण कितीतरी प्रयत्न करत असतो. सकळ तीर्थ हिंडुनी मग यावे आम्हापाशी. आपण सर्व ठिकाणी जाऊन आलो, परंतु दारू सुटायची सुटत नाही, विडी, सिगारेट, तंबाखू काही सुटत नाही. मग सोडवणारा आलाय तरीसुद्धा बघा आपला देह तयार होत नाही. इथेच आपली मागणी हवी, हे सद्गुरुराया, हा देह प्रत्यक्षपणे या व्यसनामध्ये अडकलेला आहे, यातून बाहेर काढ. नक्कीच सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात आहे. फक्त विश्वास असला पाहिजे. कारण जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. कारण उपासनेचा भला मोठा आश्रय आहे. उपासने विन निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. यासाठी आपल्याला खास करून उपासना दिलेली आहे. उपासना म्हणजे काय? या बयाला ठकवली पाहिजे. आपला जो देह आहे तो देह अर्ध्या तासाची, पाऊण तासाची, एक तासाची जी उपासना आहे ती भगवंताच्या चरणी बघा, आपण प्रत्यक्षपणे आपला देह चंचल असतो, इकडे तिकडे फिरत असतो, पण अर्धा पाऊण तास त्याच्यासाठी वेळ काढून बघा आपली कडून ती उपासना झाली पाहिजे. कारण जन्माला येताना प्रत्येकजण सोबत अनेक ऋण घेऊन आलेला आहे. ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, अपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, असे कित्येक ऋणे आपल्या डोक्यावर आहेत. आता या ऋणातून मुक्त व्हायचं आहे. मग ही सुरुवात तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. आता सुरुवातच मातृऋण आणि पितृऋण. बघा, आपले आई वडील आहेत. रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर अधिष्ठानाला नमस्कार करून आई वडिलांना आपल्याला नमस्कार करता यायलाच हवं. आपण नमस्कार करायला लाजतो. शेवटी जन्मदाते आहेत. कुळऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण. आता विचार करा, ज्या प्रकारे ज्या भूमीवर आपण जन्माला आलेलो आहोत, ही भूमी ही संतांची भूमी, नमस्कार करताच यायला हवा. कारण देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आहेत. आपण विचार करतो, या कलियुगामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि याच जन्मामध्ये आपल्याला प्रत्यक्षपणे श्रवण प्राप्त झालेलं आहे. जेथे नाही श्रवण स्वार्थ, तेथे कैचा हो परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ, श्रवणे विन होय. म्हणून या कलियुगामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि जन्माला येतानाच काय सामर्थ्य प्राप्त, काय आई वडिलांची पुण्याई घेऊन आलो आणि आपल्याला बघा परमभाग्य महद्भाग्य हातासी आले, परंतु भोगू नाही जाणितले. आपल्याला सुद्धा या परमार्थाची गोडी प्राप्त करून दिली. आताची मुलं, आताच्या मुली परमार्थासाठी बघा कमी वेळ देत असतात, कारण हल्लीच्या मुलं मुली जर पाहायला गेलो तर संपूर्णपणे मोबाईल, कम्प्युटर, बघा TV यामध्ये अडकलेले आहेत. त्यांनासुद्धा बाहेर काढायचं आहे. आपण प्रत्यक्षपणे बघा, जेव्हा आपले आई वडील असायचे, आपले आजी आजोबा असायचे, ते मैदानी खेळ खेळायचे, बरोबर की नाही? परंतु आत्ताची मुलं मुली मैदानी खेळ विसरले, कारण त्यामुळे शरीराला व्यायाम मिळत नाही आहे. कसरत जी व्हायची, चालणं बघा, धावायचं संपूर्णपणे आपण विसरलो. आता सकाळी उठल्यानंतर ज्या भगवंताने उठवलं त्याला नमस्कार न करता आपल्या मोबाईलवर कोणाचा मेसेज आला हे आपण पाहतो. समर्थ म्हणाले, आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे, आयुष्य हेचे रत्नपेटी, त्या माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. ज्याप्रमाणे आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे ना, जसा आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे तसा पुन्हा त्या ईश्वराला देणं गरजेचंच आहे. कारण अनंत जन्मीचे पुण्य जोडे. 84 लक्ष योनी फिरून आलो तेव्हा कुठे हा आपला नरदेह प्राप्त झालेला आहे, बरोबर की नाही? अनंत जन्मीचे पुण्य जोडे, पुन्हा पुन्हा नाहीये, बरोबर की नाही? तरीच परमार्थ घडे. परमार्थ आहे. आयुष्यामध्ये आपण प्रपंच करत असतो, संसार करत असतो, परंतु परमार्थसुद्धा आपल्याला उत्तमाचा करता यायला हवा. मुख्य परमात्मा तुडे अनुभवासी, म्हणून जी शिकवण आपल्याला प्राप्त करून दिली, आपल्याला सुद्धा लाख मोलाचा संदेश प्राप्त करून दिला. या तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांची शिकवण संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर इथेच नाही आहे, संपूर्ण जगभरामध्ये त्यांचे अनुयायी आहेत. लाखो श्री सदस्य पाहायला मिळतात, करोडो श्री सदस्य पाहायला मिळतात. बघा प्रत्यक्षपणे देशाने माझ्यासाठी काय केलं यापेक्षा मी देशासाठी काय करेन हे महत्त्वाचं आहे. ही शिकवण त्यांनी आपल्याला प्राप्त करून दिली. झाडं लावा, झाडं जगवा, वृक्षवल्ली महासोयरे वनचरे, ही संतांची शिकवण आहे. आपण किती जण उतरतो झाडं लावायला? अहो, त्यांच्यापासून आपल्याला संरक्षण, त्यांच्यापासून आपल्याला ऑक्सिजन प्राप्त होत असतं, त्यांच्यामुळे आपल्याला फळं फुलं संपूर्णपणे बघा थंडगार हवा आपल्याला प्राप्त होत असतं. ही शिकवण देऊन सुद्धा तरीसुद्धा आपण कार्य कमी करत असतो. स्वच्छता अभियान, आपल्या घराजवळचा परिसर, आपल्या घरातला संपूर्णपणे केर कचरा बघा साफ स्वच्छ कसा राहील हे पाहिलं पाहिजे. परंतु आपण काय करत असतो, आपल्या घरातला कचरा दुसऱ्यांच्या दारी. परंतु आपण आपलं जर घर स्वच्छ केलं, आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला तर संपूर्णपणे रोगमुक्त होईल, आजार पण येणार नाही, प्रदूषण होणार नाही. आणि हीच शिकवण आपल्याला प्राप्त करून दिली ना, आणि याच शिकवणीद्वारा आपल्याला उभं राहायचं आहे. कारण समर्थ म्हणाले, ज्या प्रकारे आपण या पिंडामध्ये जसे बीज पेरू तसंच फळं प्राप्त होणार आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणून तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी तथा नारायण विष्णू धर्माधिकारी यांना नमस्कार आहेच. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. जय जय रघुवीर समर्थ.